नमस्कार मंडळी, Swami Bhakti दिंडोरी प्रणित या आपल्या कुटुंबात तुमचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना 2026च्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज आपण 2026 मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. यावर्षी मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, आपल्या यावर्षी संक्रांतीला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, sankrantiche vahan काय आहे, कोणते वस्त्र परिधान केले आहे, शस्त्र कोणते आहे, वय काय आहे, नाव काय आहे, संक्रांतीत कोणती कामे करावीत आणि कोणती करू नयेत, दान काय द्यायचं आणि 2026च्या संक्रांतीची खास वेळ, पुण्यकाल, महापुण्यकाल ही सगळी माहिती आपण शांतपणे सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण दरवर्षी मकर संक्रांत साजरी करतो, पण तुम्हाला मकर संक्रांतीचं महत्त्व माहिती आहे का? आपल्या हिंदू संस्कृतीत मकर संक्रांतीला खूप मोठं स्थान आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या पवित्र वेळेला मकर संक्रांत म्हणतात. या दिवसापासून सूर्य उत्तरायणास सुरुवात करतो आणि उत्तरायणाचा काळ अत्यंत शुभ मानला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मकर संक्रांतीचा सण अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो, कारण या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. यालाच मकर संक्रांत म्हणतात. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायणाला सुरुवात होते आणि उत्तरायणाचा काळ नेहमीच अत्यंत शुभ आणि फलदायी समजला जातो. धार्मिक कामांसाठी, दानधर्मासाठी, पूजापाठासाठी एकदम उत्तम वेळ. आपण दरवर्षी ऐकतो मकर संक्रांत साधारण 14 जानेवारीलाच येते. कधी कधी 13 किंवा 15 तारखेलाही बदल होतो, पण यावर्षी तसं काही नाही. तर 2026ची मकर संक्रांत 14 जानेवारी बुधवारच्या दिवशीच येत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेश दुपारी 3 वाजून 13 मिनिटांना होत आहे. ज्या क्षणी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या क्षणापासूनच पुण्यकाल सुरू होतो, म्हणून तो वेळ खूपच पवित्र मानला जातो. चला तर मग आता पाहूया दिवसातील शुभ वेळा. संक्रांतीचा पुण्यकाल दुपारी 3 वाजून 13 मिनिटं ते संध्याकाळी 6 वाजून 18 मिनिटं हा संपूर्ण कालावधी स्नान, दान, जप, तप, सूर्यनमस्कार आणि तिळगुळ दान करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. महापुण्यकाल 3 वाजून 13 PM ते 5 वाजेपर्यंत, एकूण 1 तास 51 मिनिटं हा सर्वात श्रेष्ठ वेळ. या काळात केलेले स्नानदान, सूर्योपासना आणि तिळगुळ दान याला खूप मोठं फल मिळतं असं आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. यावेळी शक्य असेल तर सूर्याला तिळाचे पाणी अर्पण करा, तिळगुळ द्या, ज्येष्ठांना नमस्कार करा आणि घरात शांतता व आनंद पसरवणारी कामं करा. संक्रांतीचा दिवस हा सद्भावना, प्रेम, दान आणि शुभ कर्मांनी उजळून निघावा हीच परमेश्वराचरणी प्रार्थना.
आता सगळ्यांनाच उत्सुकता असते की यावर्षी संक्रांती कशावर आली आहे, कारण ज्यावर संक्रांती येते त्यावरून वर्षभराचे संकेत पाहिले जातात. येल्लो वाहन वाघ, पाणी उपवाहन घोडा, येल्लो वस्त्र पिवळे वस्त्र, शस्त्र गदा, पदार्थ खीर, अवस्था बसलेली, दिशा पश्चिम दिशेला गमन. वाघ या वाहनामुळे सोने, चांदी, तांदूळ, डाळी या वस्तूंच्या दरात वाढ होऊ शकते. तसेच सामाजिक आणि राजकीय स्तरावर काही उलथापालथीची शक्यताही वर्तवली जाते. संक्रांतीत काय करावं आणि का करावं? आपल्या शास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की संक्रांती हा दानधर्माचा दिवस असतो. या दिवशी केलेलं दान अगदी छोटंसं असो वा मोठं, मनापासून असलं की ते आपल्याला अनेक पटीने परत मिळतं. कारण हा दिवस सूर्याच्या उत्तरायणाचा, प्रकाश वाढण्याचा आणि सकारात्मकतेचा आरंभ असतो. म्हणूनच या दिवशी दिलेलं दान म्हणजे प्रकाशाला दिलेली अर्घ्य. मग या दिवशी आपण काय दान करू शकतो? पहिलं, वस्त्रदान. जुनी असो वा नवी, पण स्वच्छ वस्त्र कुणाला दिली तर त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य तेच खरं पुण्य. दुसरं, अन्नदान. अन्न देणं हा आपल्या धर्मातील सर्वात मोठा कर्मयोग. एक वेळेचं जेवण दिलं तरी माणसाच्या मनाला आणि देवाला दोघांनाही स्पर्श होत असतो. तिसरं, भांडी किंवा उपयोगी घरगुती वस्तू. काही वेळा एखाद्याला एक भांडं देखील किती उपयोगी पडतं आपण कल्पनाही करू शकत नाही. चौथं, फळं किंवा तिळगुळ. संक्रांत म्हणजे तिळगुळ. तीळ म्हणजे उष्णता, गूळ म्हणजे गोडवा आणि हे दोन्ही आपण दिलं की समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यातही उष्णता आणि गोडवा वाढतो. पाचवं, खिचडी, ब्लँकेट आणि उबदार कपडे. थंडीचा काळ, या दिवसात एका ब्लँकेटची किंमत आपल्याला कमी वाटेल, पण एका गरजू व्यक्तीसाठी तोच आयुष्याचा आधार असतो. आणि हो, गायदान हे अतिशय महत्त्वाचं आणि पारंपरिक दान मानलं जातं, पण हे प्रत्येकाच्या सामर्थ्यात नसतं. म्हणून कधीही स्पर्धा नको, जेवढं शक्य आहे तेवढं आणि मनापासून द्यावं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दानाचं मूल्य वस्तूमध्ये नसतं, ते असतं मनात. तुमच्याकडून एक रोटी गेली तरी चालेल, पण ती प्रेमाने आणि देवभावनेने द्या, कारण संक्रांती म्हणजे कुणाच्या आयुष्यात प्रकाशाचा एक छोटासा किरण बनणं. म्हणून या संक्रांतीला यथाशक्ती काहीही दान करा, पण मनापासून द्या, प्रेमाने द्या आणि कोणताही अहंकार न ठेवता द्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि गोड गोड कर्म करा. संक्रांतीत काय करू नयेत? संक्रांतीच्या पुण्यकाळात खालील गोष्टी टाळाव्यात. झाडे तोडणे, कठोर शब्द बोलणे, रागारागात चर्चा करणे, तामसिक पदार्थ खाणे, वादविवाद करणे. यावेळी नेहमी शांत रहा, साधना करा, सूर्यनमस्कार करा, ओम घृणी सूर्याय नमः जप करा. आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. 2026च्या मकर संक्रांतीचा वर्ज्य रंग कोणता आहे आणि तो वर्ज्य का करायचा असतो? तर संक्रांतीचे वस्त्र कोणते? मित्रांनो, प्रत्येक संक्रांतीला संक्रांत देवी कोणत्या रंगाचे वस्त्र धारण करते त्यावरून त्या वर्षाचा शुभ अशुभ रंग ठरतो. 2026मध्ये संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केलेले आहे आणि नेमकं इथंच आहे सगळ्यात महत्त्वाचा नियम. पिन ज्या रंगाचे वस्त्र संक्रांतीने परिधान केलेले असते तो रंग आपण त्या दिवशी वापरायचा नसतो, कारण त्या रंगात तिची शक्ती स्थिर असते आणि भक्तांनी तो रंग परिधान केल्यास ऊर्जा संघर्ष, एनर्जी क्लॅश होऊ शकतो अशी पारंपरिक मान्यता आहे.
तर 2026 मध्ये पिवळा रंग वर्ज्य. होय मित्रांनो, 2026च्या संक्रांती दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे. हा नियम अनेक वर्षांपासून आपल्या संस्कृतीत पाळला जातो. वर्ज्य करायचे पिवळ्या रंगाचे सर्व प्रकार. काय काय वर्ज्य करायचे आहे? पिवळी साडी, पिवळा ड्रेस, पिवळा गजरा, पिवळ्या बांगड्या, पिवळी फुलं. फक्त एक दिवस एवढाच. याला आपण ऊर्जा समरसता म्हणतो. हा रंग वर्ज्य का? यामागचं कारण काय? मित्रांनो, संक्रांती हा ऊर्जा बदलाचा दिवस आहे. या दिवशी सूर्य धनिष्ठा नक्षत्रातून मकर राशीत प्रवेश करतो. त्याचवेळी देवी कोणत्या रंगात दिसते त्यावरून त्या दिवसाच्या ऊर्जेचं स्वरूप कळतो. देवीने घेतलेला रंग हा तिचा आधार रंग असतो. म्हणून भक्तांनी तो रंग परिधान केला तर भक्ताची ऊर्जा आणि देवीची ऊर्जा एकसारखी न राहता संघर्ष होण्याची शक्यता असते, अशी पारंपरिक धारणा आजही पाळली जाते. मग कोणते रंग वापरायचे? जर पिवळा रंग वर्ज्य आहे तर कोणते रंग शुभ मानले जातात? श्वेता, गुलाबी, हिरवा, नारंगी, केशरी, क्रीम किंवा पांढरा. हे रंग संक्रांतीला सात्विक आणि मंगल मानले जातात. एक छोटी आठवण मित्रांनो, अनेकांना वाटतं, अरे रंग वर्ज्य केल्याने काय होतं? पण आपल्या संस्कृतीतल्या प्रत्येक नियमामागे काही ना काही ऊर्जामूलक कारण असतंच. संक्रांतीचा दिवस हा दान, सूर्यपूजन, तिळगुळ आणि मंगल कार्याचा दिवस आहे. या दिवशी आपण मन, वाणी, वस्त्र सगळं शुद्ध ठेवतो. त्यामध्ये रंगवर्ज्य हा नियमही अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर मित्रांनो, 2026 मध्ये संक्रांतीचा वर्ज्य रंग आहे पिवळा. हा एक दिवस पिवळा रंग बाजूला ठेवा आणि संक्रांत आनंदाने, मंगलमयतेने साजरी करा. तर मंडळी, ही होती 2026 मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी व ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.